पंढरीचा पांडुरंग म्हणजे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत. महाराष्ट्राच्या देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक पंढरीच्या पांडुरंगाच्या पायाशी नतमस्तक होतात जाऊन आणि जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त होतात. ज्याचा विश्वास आहे त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी. अहो, आषाढी वारी, कार्तिकी वारी ज्या वेळेला येते त्यावेळेला संत ज्ञानेश्वर माऊलींच्या पालखीबरोबर लाखो लोक असतात. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पालखीबरोबर लाखो लोक असतात. संत सोपानदेवांच्या पालखीबरोबर लाखो लोक असतात. म्हणजे अनेक संतांच्या पालख्या निघतात आषाढी वारीसाठी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी. संतांच्या वरती विश्वास ठेवून आजही लाखो लोक वारीबरोबर असतात. ऊन, वारा, पाऊस याची कुठलीही तमा नाही बाळगत बघा. कितीही संकट येऊ द्या, पंढरपूरच्या दिशेनं लोक चाललेले असतात. आपण पाहतो आणि प्रत्येकाचं ध्यान असतं की पंढरपूरमध्ये जायचं आणि भगवंताच्या पायाचं दर्शन घ्यायचं, लीन व्हायचं पायाशी. परंतु बांधवांनो, कित्येक लोकांच्या मनामध्ये प्रश्न येतो की देव तर त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी आले, हजारो वर्षापूर्वी रुक्मिणी मातेचा शोध घेण्यासाठी भगवान श्रीकृष्ण पंढरपूरमध्ये आले. एवढंच नाही तर आपला भक्त पुंडलिक आई वडिलांची सेवा त्या ठिकाणी करत होता. कोण आहे असा भक्त की देवाला सुद्धा मोह आवरला नाही, म्हणून भक्ताला भेटण्यासाठी त्या ठिकाणी आले आणि भक्तानं वचन दिलं की देवा तुम्ही थांबा या विटेवरती, तुम्ही जाऊ नका कुठं. देवाला त्या ठिकाणी थांबायला लागलं. युगन युग गेले तरी पांडुरंग त्या ठिकाणी उभे आहेत. आपण पंढरपूरला गेल्यानंतर आपल्या मनामध्ये एक प्रश्न येतो की हे मंदिर कुणी बरं बांधलं असेल, जुनं मूळ मंदिर कुणी बांधलं असेल, हा प्रश्न येतो बघा. आणि त्याच प्रश्नाचं उत्तर आज आपण पाहणार आहोत पुराव्यानिशी. नमस्कार मंडळी, marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. बांधवांनो, व्हिडिओ नक्की पहा, ऐका आणि शेअर करा. तर बांधवांनो, R.C. Dhere यांनी एक पुस्तक लिहिलं आणि त्या पुस्तकाचं नाव आहे श्री विठ्ठल एक महासमन्वय. आणि बांधवांनो, या पुस्तकामध्ये म्हणतात, ढेरे म्हणतात की पंढरपूरचं मूळ मंदिर हे 12व्या शतकामध्ये बांधले. राजा बिल्लम यादव, महाजन, देवांचे भक्तगण आणि मुद्रहस्त विठ्ठल देव नायक यांनी एक लहानसं देऊळ पूर्वी बांधला यावेळेस. तर बांधवांनो, शके 1111 म्हणजे सन 1189 मध्ये बांधलं गेलं. कोरीव लेखावरून हा अभ्यास ढेरे यांनी मांडलाय पुस्तकामध्ये. म्हणजे सन 1273 म्हणजेच जवळजवळ शतकानंतर पुढं नंतर देवगिरीचे राजे रामचंद्र देवराय यादव हेमाद्री पंडित यांनी पुढाकार घेतला आणि या मंदिराचा नंतर विस्तार केला आणि याला साजेशी अशी व्यवस्था त्या ठिकाणी लावून दिली. तर बांधवांनो, याला पुरावा आहे ढेरे यांनी जी पुस्तक लिहिलंय की shri vitthal एक महासमन्वय या पुस्तकाचं पेज क्रमांक म्हणजे पृष्ठ 402 वरती हा संदर्भ त्या ठिकाणी लिहिला आहे बघा. काही त्यांना कोरी पाट्या सापडल्या पंढरपूर, त्याच्यावर हा अभ्यास त्यांनी केला आणि हे सांगितलं. तर बांधवांनो, पांडुरंग त्या ठिकाणी हजारो वर्षापूर्वी आल्यात. तर बांधवांनो, ज्या ठिकाणी प्रत्यक्ष पांडुरंग आले, पांडुरंगाचे पावले त्या ठिकाणी आहेत, म्हणजे विष्णुपद म्हणतो आपण. प्रत्येक गोष्टीला पुरावा असतो. बांधवांनो, विष्णुपद या ठिकाणचा जो सभामंडप आहे तो संत मानकोजी बोधला यांनी हा सभामंडप बांधलाय बघा 500 वर्षापूर्वी. त्याचवेळी बांधवांनो, प्रत्यक्ष पांडुरंगानं आणि रुक्मिणी मातेनं हा मंडप बांधल्यानंतर काही दिवसात या महान अशा भक्ताला, या महान संताला प्रत्यक्षात दर्शन पंढरपूरमध्ये दिलतं आषाढ एकादशीला. बांधवांनो, हा पुरावा आहे, त्याच्या व्हिडिओ सुद्धा मी टाकलाय. तर बांधवांनो, आजही पांडुरंग पंढरपूरमध्ये आहेत. फक्त विश्वास पाहिजे, मनापासून भक्ती पाहिजे. ही माहिती जर आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून जय हरी vitthal अशी एक कमेंट नक्की द्या. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या आपल्या गावाचं नाव शेअर करत जा. स्वर्गाहून पुण्यभूमी असते ते. जय हिंद, जय भारत.